नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मन्या आणि त्याची मनी. माझी मनी करते म्याऊ, उंदरांना मी कशी रे खाऊ? दूध भात मज आवडत नाही, खायला दुसरं हवंय रे काही. उंदीर पकडून खाऊन घे, गोष्टी तुझ्या राहू दे. धावते मी पकडायला त्यांना, हातात लावून जातात चुना. बिळात जाऊन खी खी हसतात, मला तर ते नेहमीच फसवतात. धावून थकले, हारले गेम, तुझं जर असेल माझ्यावर प्रेम, माझ्याकरता कर हे काम, मला करू दे जरा आराम. कपडे आणि पुस्तक खातात, रात्रंदिवसा किटकिट करतात. उंदीर झाले आहेत बंड, द्याय द्यायला हवाय त्यांना दंड. जाऊन आणतो मी एक पिंजरा, आता करू दे समोर मुजरा. पिंजऱ्यात होतील स्वतःच बंद, तुला मिळेल खाऊ सबंध. Thank you thank you दादा भैया, टाळी वाजवून ताता थैया. माझ्या दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे तहान. झरझर झिरझिर वृष्टी वरसे, सूर्यकिरणेला दृष्टी तरसे. जोरांनी मग वारा वाहतो, झाडांची पाने तो पाडतो. सहानुभूतीची वाट पाहुनी, ओलावा हृदयात मांडुनी, नयनांना वर करुनी थकते, सूर्याचे पदचाप ऐकते. स्नेहल अश्रुपूर्ण ती दृष्टी, हर्षित आहे सारी सृष्टी. धन्यवाद.